धानोरी-चऱ्होली रस्त्याचे भूमिपूजन, आमदार बापूसाहेब पठारे यांच्या पाठपुराव्याला यश. धानोरी येथील क्रमांक पाच ते चऱ्होली या मार्गावर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला तीनशे वीस मीटर लांबीचा रस्ता अखेर मार्गी लागला आहे. या रस्त्याचे भूमिपूजन वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. रखडलेला हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी वन विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करीत होतो. गणेश नाईक साहेबांशी या संदर्भात अनेकदा बैठक घेऊन मागणी मांडली होती. अखेरीस आज या रस्त्याचे भूमिपूजन करताना केलेल्या प्रयत्नांना यश मिळाल्याचे समाधान आहे, असे मत व्यक्त करत पठारे यांनी वनमंत्री गणेश नाईक तसेच वन विभागाचे आभार व्यक्त केले. हा ल रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचेही त्यांनी सांगितले. सदर रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांना सोयीस्कर वाहतूक व्यवस्था व विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.